या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम सोपे सोपे व्यायाम घेऊन आलेले, जे सोपे व्यायाम तुमची पायांची, जे मांड्यांची चरबी कमी करणारे, त्याचबरोबर ह्या पोटाची खूपच चरबी वाढली आहे, बेंबी बसली, स्पेशली महिलांमध्ये डिलेवरीनंतर खूपच पोट बाहेर निघालंय, इथे चरबी पूर्ण जाम झाली आहे, ती कमी होत नाहीये, तर त्याच्यासाठी आजचे एकदम सोपे सोपे व्यायाम आहे, जे सोपे व्यायाम तुम्हाला घरातली घरात करून इथला फॅट कमी करायचा आहे, इथला फॅट कमी करायचा आहे आणि हा मांडीचा फॅट कमी करायचा आहे. व्यायाम खूप सोपे मित्रांनो, अवघड नाहीये, जे तुम्ही आरामशीर तुमच्या घरामध्ये करू शकता या पद्धतीचे व्यायाम आहे. आणि हे व्यायाम करताना फक्त एक काळजी अशी घ्यायची आहे का शक्यतो तुम्हाला हे व्यायाम सकाळी सकाळी करायचे आहे. अगर अदरवाईज खूपच कारणास्तव नाही टाईम आहे तर तुम्ही परत ते 4-5 वाजता, 4 वाजेच्या 5 वाजेच्या टायमाला करू शकता आणि कराच. जर तुमची ही चरबी तुम्हाला कमी करायची असेल ना तर हे व्यायाम तुम्हाला खूप लवकर रिझल्ट देणारे व्यायाम आहे आणि व्यायाम पण तुम्हाला घरातली घरात आणि रिझल्ट देणारे आणि एकदम सोपे आहेत. लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला फक्त ह्या पद्धतीने हात जोडायचे आणि मागे न्यायचे. हे बघा, पण पाय काय करायचा आहे, ज्यावेळेस तुम्ही हात आणाल ना पाय वरती आणायचा आहे. हे बघा, एवढंच करायचं आहे. मांडीचा इनर मांडी आणि बेंबीपाशी याच्यावरती ताण येणारा व्यायाम आहे आणि हा व्यायाम एका साईडने तुम्हाला 20-20 वेळा करायचा आहे, दोन्ही साईडने तुम्हाला 40 वेळा हा व्यायाम करायचा आहे. तुमचं बॅलन्सिंग जी लेवल आहे ती पण हळूहळू हळू याचा वाढत चाललंय. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तोच व्यायाम तुम्हाला परत दुसऱ्या पायाने दोन्ही साईडला तुम्हाला 20-20 वेळा नक्की करायचा आहे. पोटावरती पण ताण येतोय, मांड्यांवरती पण ताण येतोय, बेंबीपाशी पण ताण येतोय. पूर्णपणे वजन कमी करणार आहे आणि प्लस बॅलन्सिंग लेवल तुमचा हळूहळू हळूहळू वाढायला. तुम्ही जर म्हणता मला बिलकुलच असं उभं राहता येत नाही का पायावरती काहीच नाही, इतक्यात पडून जाते, तर तुम्ही हे व्यायाम पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी करा, परत तुमचा बॅलन्स लेवल पण आरामशीर वाढेल.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. परत 5 घेऊया. 10, 9, 8, 7, 6, 5. सकाळी सकाळी तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर इव्हिनिंगला 4 ते 5 वाजेच्या सुमारास पण खाली पोट असतं त्यावेळेस पण तुम्ही हे व्यायाम नक्की करा. हे बघा, आता काय करायचं आहे, पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे. गॅप जास्त नाही, तुमच्या बॅलन्सिंगच्या हिशोबानंच घ्या. हे बघा, आता घेतलाय, हात जातील वरती आणि ज्यावेळेस तुमचे हात खाली येतील ना त्यावेळेस तुमच्या मांड्या बेंड होतील या पद्धतीने. ताण कुठे येणार आहे? इनर मांडी, थाय मांडी, बेली फॅट याच्यावरती पूर्णपणे ताण येणार आहे मित्रांनो. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 20-20 वेळा, 10-10चा सेट घ्यायचा आहे. तुमच्या मांड्यांची चरबी खूप लवकर कमी करणार आहे. गॅप घ्यायचा आहे, हातांना वरती न्यायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम एकदम सोपा आहे, जे तुम्हाला पूर्णपणे वजन कमी करायला मदत करणार आहे. बघा, आता काय करायचं आहे तिसऱ्या व्यायामामध्ये. तिसऱ्या व्यायामामध्ये तुम्हाला करायचं काय, हातांना मोकळं घ्यायचं आहे आणि हे बघा, याच्यामध्ये तुमचं बॅलन्सिंग लेवल पण वाढतोय, त्याचबरोबर thigh fat, inner thigh fat आणि बेलीचा फॅट तो पण कमी होतोय. हे बघा, हातांना मोकळं घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीनं केल्यानंतर लेस पाठीमागे तुम्हाला पुढे वरती चांगला आणायचा पाय. 1, 2, ऑपोजिट हात ऑपोजिट पाय. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. परत आपण सेम दुसऱ्या हाताने दुसऱ्या पायाने करूया. पुढं आणायचं आहे, फक्त तळपायाला दोन्ही हाताने टॅप करायचं आहे. इथली चरबी कमी होते, मांड्यांची चरबी कमी होते. एकदम सोपे सोपे उभ्या उभ्या तुम्ही हे आरामशीर व्यायाम करू शकता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. व्यायाम खूप सोपे मित्रांनो, जे तुम्हाला सकाळी आणि इव्हनिंगला म्हणजे संध्याकाळी खाली पोट ज्यावेळेस असतं ना त्यावेळेस हे व्यायाम करा मित्रांनो. खूप म्हणजे खूप लवकर रिझल्ट भेटणारा व्यायाम आहे. आणि व्यायाम एकदम आरामशीर तुम्ही आपल्या घरामध्ये, हॉलमध्ये, टॅरिसवरती, बाल्कनीत कुठेही आरामशीर करू शकता असे व्यायाम आहे मित्रांनो. नक्की ट्राय करा. फक्त थोडं डाएटवरती लक्ष द्या. कितीही सुटलेलं पोट असू द्या आणि मांड्या कितीही जाड झाल्या असू द्या, नक्की कमी होतील आणि त्याचबरोबर तुमचा बॅलन्सिंग लेवल पण हळूहळू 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 वाढत जाणार आहे. ट्राय नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय. चॅनलला सबस्क्राईब तर नक्कीच करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.